सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना?
कसं काय मंडळी, म्हणजे हो म्हणजे
तुम्हा सर्वांना
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy new year.
Happy new year.
Happy new year. Pratha, Pratha तू पण बोल हॅपी न्यू इयर. कसं बोलते?
Happy new year.
Happy man.
Happy man, happy man.
आणि तुमच्या कोणाकोणाला असं वाटतं की प्रथा खूप जास्त मोठी झाली आहे, खूप दिवसानंतर दिसते, त्याच्यामुळे कमेंट करून सांगा.
आता बोलते पण जास्त.
मला तर हाय खूप वाढेल वाटते.
हा रे, मला पण हाईट खूप वाढलेली वाटते. प्रथा, प्रथा जरा संडे मंडे बोलून दाखव का.
त्यांचं पण बोल.
वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
बंद कर ना, आवाज नाही येत तुझा.
हा ते बंद कर, ते बंद कर.
हा, हे बघ.
वन टू टेन बोल.
One two three four five six seven eight nine ten.
हा. अरे वा!
वा,
जानेवारी,
January, February, March, April, May, June, August,
हा.
ए, पाऊस पडला रे, जुलैमध्ये पाऊस पडला.
जुलै.
जुलै.
ए, दीदी बोल, जुलै बोल, जुलै.
July,
हा, आता तू पुढे बोल.
हा आता बोल बोल.
Sunday,
August.
August
August, August.
August, September, October,
हा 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 पुढे
हा, आणि
October,
पुढे पुढे.
संपला, वर्ष संपला.
आता पुढे दीदी बोलेल.
दीदी पुढचा बोल.
वर्ष संपला.
November.
November, December.
वा,
वर्ष संपलं ऑक्टोबर मध्ये तुझा.
बर,
तर गेले एक दोन महिने व्हिडिओ येत नव्हते. का बरं येत नव्हते रंजिता? काय सांगशील रंजिता?
कारण आम्ही ट्रिप मध्ये खूप जास्त व्यस्त होतो त्यामुळे.
पण आता सगळं स्ट्रीमलाईन झालेलं आहे बऱ्यापैकी.
ऑलमोस्ट. हा,
तर आता मी जातो जास्त ट्रिपला आणि रंजिता आता थोडं घरी जास्त असणार आहे. तर आता व्लॉग बघायला मिळतील मॅक्सिमम. डेली नाही आले तरी दोन दिवसाआड एक व्हिडिओ तरी यायला पाहिजे माझ्या मते.
नक्कीच येणार. हो हो, हा आमचा पूर्ण प्रयत्न असणार.
रोजचा प्रयत्न करू की रोज व्हिडिओ यायचा प्रयत्न आपण करू. आणि हा माणूस बघा खूप दिवसांनी दिसत असेल आज.
नवलेश साठी कमेंट आहे. नवलेश कुठे आहे? नवलेश कुठे आहे?
हाय हाय, इथेच आहे, जागावर आहे.
नाही बाबा.
सारी दुनिया इधर से उधर हो जाएगी, नवलेश लेकिन इधर ही रहेगा.
दिली आहे का?
कोणी राहू नाही तर ना राहू. काय नवलेश, काय हवं तिला, काय हवं?
ते पाहिजे, ते धर, धर हे, हा, घे घे.
ही पाहिजे.
तिला जे कोणी घेतलं असेल तेच पाहिजे.
त्या दीदीने हातात घेतल्यावर तिला ते हवं.
ऑ ऑ
आता गाणं बोल तसा.
प्रथा कसं का?
ते दे मम्मी, रानू दे.
आता
गणपती बाप्पा बोल बाबू, गणपती बाप्पा.
पाणी घेऊन.
मम्मा, गुड बॉय पण दे मला. Good boy,
Pratha, Pratha,
हा
good dog.
Ganpati Bappa, Mangalmurti, उंदीर मामा की जय, खाण्यापिण्याची सोय, फ्लाय विथ,
Morya. हा, मला जोर आला पाहिजे.
बाकी काय बोलू नाही तर बोलो, फ्लाय विथ रंजिता.
मला ते दे, मला ते दे, तेव्हा मी दे.
तू जे जे घेणार ते ते घेणार.
अरे पण मला असं का वाटतं खूप मोठी झाल्यासारखी का मी ज्या खूप दिवसांनी बघतोय म्हणून का
ते नको मला, ते हवा ते.
नाही, मोठी झाली आहे, झाली.
आहे ना?
मला हे हवं.
ते पाहिजे तिला. तू तिन्ही खेळणी घे, पण ते एक आहे ते मलाच पाहिजे.
चाचू, ते पिंक वाला दे तिथं.
असू दे ना, असू दे ना, असू दे ना, असू दे.
मला ते हवं.
राहू दे, राहू दे. दो दोन्ही बहिणी आहेत ना तुम्ही. बाबू, तुझी राणू कुठे आहे का?
नानू.
दीदीकडे आहे राणू. प्रतीक काय एवढा शांत आहे बरं आज?
हा, आज शांत बसलास.
आज का शांत? काय मटन कमी झालं की जास्त झालं आज?
जास्त झालं.
ओव्हर झाला, ओव्हर ओव्हर झाला आज तर.
तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल नवीन वर्षाचा उद्या सकाळी, मे बी मोस्टली. तर आता मग पुढचे प्लॅन काय प्लॅन काय आहेत रंजिता?
मला खेळू दे ना.
आ अरे बापरे.
बाबू.
ओके, दे ना, दे ना, दे ना सोना माझा.
ओय.
मला बॅट डॉग दे.
हा बॅड डॉगी घे चल. हा दीदीला देऊ? हा घे.
दे, हा दे, पण हा दे मला.
दिला आहे.
ए बाबू, कोण आहे तो? हा कोण आहे? <laughs> दादा हसते. हा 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 कोण आहे?
आणि हा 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 बघ किती काय.
गुड गर्ल आहे.
गुड बॉय, गुड बॉय आहे तो.
हा गुड बॉय, हा बॅड बॉय, कळालं असं.
गुड गर्ल, गुड गर्ल ना.
हा हा तुला कोणी आणला? झपटून. हा
प्रथा, गुड गर्ल मला. बाबू, मला गुड गर्ल दे ना प्लीज. हा तू
झपटून आणला.
कोण आणला?
ऐ- ऐक ऐक आता दोन मिनिट. श, असं का हाताची घडी घाल. हा कसं करते? आणि तोंडावर बोट, तोंडावर बोट. हा तू आता बोलली तर तू हरली, ठीक आहे? हा दीदी तू पण कर. हा जो पहिला बोलेल तो हरला, ठीक आहे? हा दे- मम्मा, मग आता नवीन कुठल्या देशात ट्रिप प्लॅन आहेत?
नवीन ट्रिप बऱ्याच प्लान आहे. सिंगापूर, मलेशिया तर आहेतच आपल्या, दुबई पण आहे, जपान आहे एप्रिलमध्ये, मे मध्ये आहे आपली सेंट्रल युरोप आणि ईस्टर्न युरोप पण आहे.
दुबई, थायलंड, सिंगापूर, मलेशिया, हा ईस्टर्न युरोप पण करतोय. हम्म.
ईस्टर्न सेंट्रल युरोप तर आहेच, ईस्टर्न युरोप पण आपण करतोय आता मे मध्ये प्लॅन. आणि नवीन म्हणजे जपान आहे, श्रीलंका आहे प्लानमध्ये, कंबोडिया आहे, फुकॉकचा प्लॅन चालू आहे.
हम्म. कंबोडियाचा पण प्लॅन चालू आहे. हा
हे सगळे लाईनअपमध्ये आहेत नवीन नवीन देश. आणि भारतामध्ये पण प्रयत्न करतोय अजून काही वेगळं करण्याचा.
आणि काय युट्यूबवर काहीतरी नवीन येणार असं ऐकण्यात आलंय. नाही, नवलेश कडून कळलं मला, कारण मी त्यावेळेला दुबईला होतो, त्यावेळेला तुम्ही
हो, आणि युट्यूबवरती
हो, एकदम आपली शूट झालाय, पण तुला बघायला मिळेल लवकरच.
काहीतरी चाललेलं तुमचं असं ऐकण्यात आलंय माझ्या. काय
लवकरच बघायला मिळेल. जसं की आपला क्रेझी फूडी चॅनल हा मराठीमधून आहे, तर आपला असं चाललं आहे प्रयत्न की एक अजून आपण हिंदीमधून आपला जो जुना चॅनल होता त्याला आपण हिंदीमध्ये करत आहोत, बिंग रंजिता या चॅनलला. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत कुछ हटके, ज्याच्यामध्ये आपण नवीन नवीन चॅलेंजेस घेऊ शकू.
नया.
असे जसं की आम्ही आता बाहेर असतो, मग तिथे आपण काय चॅलेंज स्वीकारू शकू, पण ते मराठीमध्ये नाही करता येणार, मग ते हिंदीमध्ये कसे करता येतील, अशा पद्धतीने काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न चाललाय. Let's see, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि अजूनपर्यंत तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्कीच करून ठेवा, बिंग रंजिताला.
प्र- प्रतीक काय एवढा विचार करतोय रे?
फर्स्ट challenge, फर्स्ट चॅलेंज comment मध्ये गेस करा.
मी ऐकतो काय ती हे करत
हा, आणि फर्स्ट चॅलेंज कोणता असेल हे नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही गेस करून सांगू शकता की फर्स्ट चॅलेंज.
कमेंट मध्ये गेस करा आणि रिकमेंड पण करू शकता सेकंड चॅलेंज काय असायला पाहिजे.
हा, आणि सेकंड चॅलेंज रिकमेंड करू शकतात की काय घ्यायला पाहिजे, चॅलेंज काय घ्यायला पाहिजे.
तुमचं काय सजेशन सजेशन आहे?
असं.
ओवीला करायला पाहिजे दुसरा ना ओवी.
हा ना, एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
मी पण येणार.
हा.
ए बाबू, हाताची घडी कुठे गेली?
हसते हसते हसते, तिला स्वतःलाच हसायला येते.
ए, हाताची घडी कुठे आहे? हाताची घडी.
वो तो दो मिनट के लिए था ना, दो मिनट हो गया.
तोंडावर बोट. फक्त ही झोपत असेल तेव्हा स्थिर असेल एका जागी, नाही तर मग अख्खा दिवस.
तेव्हा शांतता असते. हा, नाही तर नाही.
रोहन, हे बघ बघ बघ, पोरग
अख्खा दिवस असंच.
हा, गाडी घेतली आता.
माझं किती शाण आहे, गुणाचं पोरग आहे, है ना सोनू माझा?
आज तर दिवसभरात नाही झोपलेली, साडे नऊ वाजता उठलाय.
ए, ए कोणाला आता कोणाला मारणार?
नाही मारणार नाही कुणाला, नाही नाही मारणार नाही कुणाला, नाही
मारायचे नाही.
दीदीला
मारणार.
ए ऐक ना, ऐक ऐक एक मला सांग, ते कोण आहेत?
फक्त इथून तिथे उभारच चालू आहे.
तुझा बाबा. ही कोण आहे? तुझी मम्मा. ही कोण आहे? नाही, काय नाव ठेवलं तू हिला? काय बोलणार हिला? नाही, काय बोलणार? मा मा.
मा
मी मी कोण?
बा
बा. आणि आणि ही कोण? ही कोण? ही कोण?
दी.
दी. आणि ही कोण? ही कोण?
आ.
आ
<laughs>
एका दिवसात ठरलं.
ही कोण? ही कोण? ही कोण बाबू? ही कोण?
आ
आजी. आजी रसिका. अरे
बापरे
ये तो बहुत आगे चली गई बाबा रसिका.
बापरे, डायरेक्ट.
आ- आपण बोलायचो की प्रथा प्रतीकचे केस घालवेल. हे बघ, आजीचे केस घालवले सगळे प्रथाने.
आ- आजीकडे तरी दिवसभर ते आजीला सापडलं नाही.
खतरनाक आहे, खतरनाक आहे ती पोरगी, खतरनाक आहे.
क- पण एक माणूस पाहिजे.
तिला सापडलं कधी कोण?
तिला सांभाळ.
नाही, पण त्या दिवशी मी आणि ओवीला आणि हिला घेऊन गेलो होतो मॉलमध्ये. कधी नजर चुकून गायब झाली पत्ता नाही.
हरवून गेली फूड कोर्ट मध्ये मॉलच्या.
अ, गा-
मी बोलते.
हरवली
हा काय थांबा, ऐका ऐका, काय काय कोण
हरवली.
हलवली.
हरवली?
मी
मग काय केलं तू?
मी हरवली.
हा,
इथे काका होते.
हा हा, मग
काका होते, ठीक आहे.
मग काकांनी काय
पुढे
त्यांना तू काय सांगितलं?
केलं?
काय बोलले?
त्या काकांना काय सांगितलं? काय सांगितलं त्या काकांना तू?
बाबा बोलते. मी बाबा बोलते.
बाबा पाहिजे.
मला बाबा पाहिजेत, मला बाबा पाहिजेत.
ऐका ना,
मला बाबा पाहिजे, मला दीदी पाहिजे सांगितलं.
काय झालं की फूड कोर्ट मध्ये ती हरवली.
हा.
मग आम्ही इथे तिथे शोधायला लागलो, मी रडायला लागली.
हम्म.
हा, मग पुढे?
तिथे का बाबा शोधत गेले आणि बाबाने एका काकांना विचारलं, तुम्ही एक दोन वर्षाची छोटीशी मुलगी बघितली का? त्या काकाचा हे ते काका आणि त्याच्या बाजूला दुसरे काका सिक्युरिटीवाले उभे होते, त्यांच्या हातात प्रथा. वा, बोलत पण नाही, बाबा इथे ये बाबा. बघ काकाला.
नाही, पण ती सिक्युरिटी गार्डकडे पोचली आणि सापडली मला.
हो,
त्यांना सांगते,
त्यांनी सांगितलं ना,
हरवली ते
त्यांनी विचारलं तू कुठे राहते, तर ते मम्मा ठाणे, मम्मा
मम्मा ठाण्यात.
मम्मा ठाणा, मम्मा ठाणा एवढंच बोलते.
ठाणे, मम्मा ठाणेकडे राहते, मम्मा ठाणे.
मम्मा कुठे? तर ठाण्यात.
काय काय नवलेश?
कुठे चालले आहे तर काय माहिती कुठे चालली प्रथा?
लागलं. हा.
प्रथा कुठे चालली? आता इकडे येऊन इकडे येऊन बोला,
अगं बस.
नसणार ती,
एकाच जागी.
स्थिर नाही राहू शकत.
इकडे येऊन बोला.
लागला तो कोणी सांगितलं जायला?
राहतच नाही ती.
कुठे इथे लागलं का?
आपण तिथे बसवलं ना दुपारी रूम मध्ये
माझ्या ए माझ्याकडे
कुठे लागला?
बसवलं ना इकडे, खेळणं दे, काय काय दे त्याच्या हातात.
हा हा
हो मी येते हा पटकन भाजी टाकून.
दोन तासामध्ये न्यू इयर होणार आहे.
ते आपल्या मागेच हजर. आपण तिथे पोहोचत नाही किचन मध्ये तर आली मी आली.
आपल्या पुढेच येणार. हा
हा, का खेळत नाही तू? नाही येत ती मला सांगेल तू नाही.
हा बाबू, हा बाबू, मग तू जे- तू जेवते का?
हा
डाळ भात वगैरे खाते का तू?
नाही.
नाही? चिकन खाते?
नाही.
मटन?
नाही.
फिश?
नाही.
बोंबील?
नाही.
मग काय?
खिमटी खिमटी मग काय खाते?
हिंदी नाही.
खिमटी खाते ना?
दूध दूध दुधू दुधू
दुदू पण.
चीज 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 चीज.
हम्म.
चीज पण
प्रथा इकडे बघ, तू शाळेत जाशील बेटा?
हो.
हा, तू टीचरला मारशील, फ्रेंड्स लोकांना मारशील, अभ्यास करशील, रोज शाळेत जाशील ना? रोज फोन करशील? हा ठीक आहे. तू कोणाची?
या सगळ्यातलं उलट होईल.
ह्या बाबाची.
तुला बाबा, बाबू तुला कुठले बाबा जास्त आवडतात? ही असं वाटतं एखाद्या मित्राशी बोलते.
हा,
हिने किती पण शिकवलं बाबांना, तुम्ही बोला काय, तू मला तूच बोलणार ती किती सांग. ए माझी बेस्ट फ्रेंड इकडे, बेस्ट फ्रेंड ये, हात जरा मिळव. बेस्ट फ्रेंड, बेस्ट फ्रेंड जरा ये माझ्याकडे ये.
इकडनं येईल आता, अशी येईल.
हा इथे बस, इथे बस.
जागा संपते मेन इकडे.
बेस्ट फ्रेंड बस इथे.
जेवायला पण येणार बाबा.
हा मला एक गोष्ट सांग. हा बस इथेच थांब. हा तुला कुठले बाबा जास्त आवडतात? आणि अ- तू
बोल, तुम्ही बोल.
तुम्ही.
तू आ- आणि तुला मम्मा कुठली जास्त आवडते?
तो बाय
ही मम्मा का ही मम्मा? ही मम्मा.
ही बाबा आता ही बाबा
बाबा स्टॅच्यू स्टॅच्यू.
हा. टट.
स्टॅच्यू.
ओव्हर.
हो
ओव्हर.
बाबू, दीदी आवडते का तुला?
असं आता अशी अशी
प्रथा, दीदी आवडते दीदी? हा आणि प्रतीक बाबा, बाबा आवडतात? हो. आजी? अरे बापरे.
हा हा, दोन्ही दोन्ही दोन्ही, हा पण आणि नाही.
उद्या कुठे जाईल?
अगं अशी करते मग अशी करते, अगदी अशी करते मग अशी करते, पण काहीतरी बघितलं पाहिजे.
उद्या मग आता आता विचारा.
बाबू आजी आवडते? आजी, आजी.
विचार करताय.
हा विचार.
हाँ, बोलना ही पड़ेगा नहीं तो.
हो बरोबर विचार करतोय तेव्हा शाळेत.
आ, न- नवलेश मामा, नवलेश मामा. हा एक ही कल्याणी, कल्याणी मम्मा.
हा बघते त्याच्याकडे. कल्याणीला काय नाही बोलेल. हा
नाही बोलेल.
हा दीदी, दीदी.
मी तुला श्रुती आणली ना.
हो हो.
हा.
ए मी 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 आवडतो.
आता असं करेल रंजिता,
हिला काय लागलं इथे?
कुठे
कोणाला?
नाही बाबा नाही आवडत.
असं करेल ना, असं करेल ना, व्यायाम करायला
ए पडेल
हा ए दाखवते व्यायाम कसा करते, दाखव जरा.
जाईल. बाबू असं दीदीला खेळायला सांग ना.
प्रथा प्रथा तू व्यायाम कशी करते का?
चल आपण खेळूया बस इथे.
दाखव तिला, दाखव जरा
थांब थांब, ती व्यायाम करणार.
जागा लागेल तिला,
काय शिकलाय.
दाखव दाखव.
जागा
माहिती आहे बाबू,
हा जागा जागा द्या, जागा द्या.
जागा लागेल,
पहिले खेळूया आणि मग व्यायाम ना.
हम्म.
थांब नाही आता बा आता नाही नाही
पहिले खेळायचं मग व्यायाम.
जागा लागेल तिला.
जाईल तुझं. थांब थांब हा.
इथे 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 खाली आहे, खाली.
जागा बनवते
व्यायाम करून घे.
हा ए थांब, था- रुक.
हा रुको रुको.
थांबू थांबू.
बापरे बापरे, तर जम्प डेंजर पोरगा झालाय.
सफर.
हा
हा, इकडे इकडे.
कुठे करशील?
ये ना.
अरे काय करावं,
अरे व्यायाम व्यायाम दीदी पण आली बा.
इथे हे बघ, दीदी आली बघ.
ती बघ व्यायाम करायला जा
ये
जा.
तिथे जा.
इथे दोघींनी खेळा गेम या.
हा जा आली.
इथे हा.
बापरे, किलबिलाट.
इथे इथे ये
आई ती बघ तिकडे गेली दीदी.
दीदी इथे गेली.
दीदी गेम खेळायला आली ये.
जा गे
सबर करो.
तिला काहीतरी पाहिजे असेल आता, थांब.
नको नको.
व्यायाम करून दाखवते.
आता इकडून येणार, तिकडून तिकडून गेले असती तर काय झालं असतं?
ती तिकडनं आली मग ती पण ती कशा तिकडनं येणार?
अच्छा हा बरोबर.
म्हणजे आपण इथूनच जायला पाहिजे ना, असं कसं?
हा
हा.
आता बघा. हा.
हा काय करायचं?
हा
माझ्याकडे वाहून बसला.
गेम खेळ ना ती अशी अशी वाली अशी.
हा कर कर.
दीदीला दीदीला.
माझ्याकडे वळ, माझ्याकडे वळ.
अरे नींबू नींबू
थांब थांब
हा, व्यायाम
पाणी.
थांब
ऐ, ऐ,
व्यायाम.
व्यायाम, बापरे,
बोट बोट बोट.
बता बता असं असं असं. हे काय?
हा हा
व्यायाम केला असं बॉडी
अरे बापरे, असा व्यायाम केला असा.
व्यायाम केला असा.
ओ बाबा, बॉडी.
बॉडी आली बॉडी.
काय बॉडी, यस.
हा हा
हा. आली झाली तयार झाली थांबा थांबा ना.
आता तयार झाली मारायला दीदीला. हा
हा हा ओके बस.
बापरे. गो गो.
हा.
हाँ, अभी दीदी को मारेगी. ओ.
अरे मला ते तर परत दे. थांब ना.
झाला झाला झाला, ती चिटिंग करते.
झालं झालं मन
नाही झालं
झालं
भरलं
बस.
झालं झालं जा.
मन भरलं
इतने पैसे में इतना ही मिलेगा.
झाला.
झालं मन भरलं.
वा.
प्रतीक होता का असा लहानपणी?
आणि प्रतीक तर नव्हता, एवढा नव्हता प्रतीक, होता प्रतीक पण पण एवढा नव्हता.
कल्याणी होती का एवढी मस्तीखोर?
नको बाबा, बस झालं.
हे खतरनाक आहे, एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहे.
हे हे माझे सासरे बुवा आहे.
हो, हे विलास मामा, हे विलास मामा.
सासरे बुवा माझे.
हे काय माहिती काय, अल्फा बीटा.
नाही नाही, आम्ही दोघी अल्फा आहोत.
ही पण अल्फा का?
अल्फा आहेत का?
हा, ही पण अल्फा आहे.
अल्फा नाही, ती बीटा वाटते मला.
रुको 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 दीदी.
आता तिकडनंच जाणार.
ही अल्फा आहे. नको ना.
बापरे.
ती पण येते मग तिकडे.
बाबू माझ्याकडे
हा, आता व्यायाम
गपचूप बसली ना.
वळून बस.
व्यायाम.
हा
आता व्यायाम कर.
कर ना असं.
काय
झाली खेळणार ती.
झालं?
हा नाही झालं नाही राग झाला.
नाही ते एक नाही, एक मगाशी तिला मिळाला ना असा तेव्हा ती.
I, I, I. काय करते?
थकल्या थकल्या.
ए बस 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 आहे ते
आता पाणी पाणी पाणी.
ये दीदी चल ये.
बस इथे.
आई तुझ्या रेसिपी मिस करतायत.
हा
तुला मी सांगू, आता ट्रिपमध्ये मी जातो ना, खूप सारे लेडीज मला सांगतात आईच्या रेसिपी आम्ही करून बघितल्या.
हा
कितीतरी असे व्हेज पण आहेत, व्हेज जे नॉनव्हेज खात नाही पण व्हिडिओ बघतात आपले नॉनव्हेजचे सगळ्यांचे, म्हणजे नॉनव्हेजवाले व्हिडिओ बघतात.
हा जे नॉनव्हेज बघतात ते बघतात. हो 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 हो.
हो ना.
हां, आपली फॅमिली म्हणजे नॉनव्हेजसाठीच फेमस आहे ना <laughs> जास्त.
हो, मला नको तू.
तेच तर.
तर आता प्रयत्न करा जास्तीत जास्त व्हिडिओ आपण अं, म्हणजे ॲटलिस्ट रोहन्स ब्लॉगवर पण चालू करा, काय दाखवायला रोहनची फॅमिली आहे
हा
नक्कीच नक्कीच.
ना, क्रेझी फुडीवर पण चालू
रोहन्स ब्लॉग तसंच राहिला.
रोहन ब्लॉग आईच्या नावावर करून द्या.
करा. हां, रोहनची फॅमिली, अख्खी फॅमिली सगळे, त्यात आई आली, प्रतीक,
रेसिपी काय पण काय पण दाखवा.
हा रोहन्स ब्लॉगला रोहनची फॅमिली.
हां, प्रथा ओवीची मस्ती, प्रथा ओवीची मस्ती सगळं दाखवा त्याच्यामध्ये, आहे ना.
जेव्हा मी पण नसेल ना तेव्हा मग करायचे.
करू करू
कमेंट करून सांगा तुम्हाला बघायला आवडेल का.
नक्कीच.
बाबू, तुला आवडेल बघायला.
मम्मी.
हे असं कसं शिकलाय?
सगळं शिकाय नाही.
हो नाही, ऐक ऐक, इथे बस.
हो किंवा नाही बोलायचं.
हो किंवा नाही बोलायचं. हो नाही. हां, नाही.
<laughs> हो नाही चुकला.
आंबा आवडतो? आंबा खाते? आंबा, मँगो नाही? चीज खाते? चिकन नाही.
नाही.
दुदू.
बाबू, बॅट बॉल पडला, दे मला बॅट बॉल.
मस्ती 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 मस्ती.
जराशी नाही बसत ती अजिबात नाही.
बघा, तुम्ही एवढ्या वेळापासून बघताय, ही मुलगी एकदा तरी एक सेकंड पण अशी बसली का?
हा, बसलेली तिथे.
विषयच नाही येत. ते बघ, नाही, ते बघ, उठला.
बसणारच नाही तर.
विषयच येत नाही.
पण ती खात नाही तरी पण ऍक्- बघा ना, ऍक्टिव्ह किती आहे ती. वा.
ऍक्टिव्ह खूप आहे.
जे काय खाते ते
ना, तू माझी गुड गर्ल आहे.
शाळेतून कळा पडून येऊ नको म्हणजे झालं.
जे काय खाते ना ते सगळं जिरवते, सगळं जिरवते.
ओ अ- सा- अरे सांगायला विसरलो एक गोष्ट कल्याणी.
हा.
आ- आज अ, दि- वर्षाचा पहिला दिवस व्लॉग चाललाय, त्याच्यामध्ये सांगूया आपण. अजून सांगितलंच नाहीये. बाबू थांब एक मिनिट. हाताची घडी तोंडावर बोट, हाताची घडी तोंडावर बोट, पटकन लगेच.
लगेच जागेवर.
हा. श्श. अगं काय झालं जयेशला? मुलगा की मुलगी सांगितलंच नाही आपण.
अरे हा,
आजच्या व्हिडिओमध्ये सांगूया ना सगळ्यांना. जेव्हा दाखवू तेव्हा दाखवू.
नाही, ह्याचं उत्तर प्रथाच देईल.
हा ठीक आहे.
प्रथा विचार क्वेश्चन.
प्रथा, ए प्रथा, इकडे इकडे हळू.
बाबांकडे, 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 बाबा बाबा बाबा
इथे बघ, बाबांकडे बघ, बाबांकडे ऐक.
ऐक ऐक.
बाबा.
आपल्याकडे बाबू काय आलाय?
ए
बा
आपल्या मामाकडे काय आलंय?
मामाकडे, मामाला काय झालं? मामाला काय झालंय?
मामाकडे काय आलंय?
बाबू आहे की बेबी आहे मामाकडे? सांग बरं. काय बेबी?
बाबूचं बाबूचं नाव काय? बाबूचं नाव काय?
बाबूचं नाव?
आपल्या बाबूचं नाव काय?
सोना बाबू.
हा, बाबू.
सोना बाबू.
बाबू सोना.
तर काय झालंय कल्याणी?
मुलगी.
मुलगी. कल्याणी आत्या, आत्यांजी,
त्यांची
आत्या.
आत्या.
पियाजी.
हा, पियाजी बोलतात तिचे.
पियाजी, पियाजी.
नाव काय ठेवलं?
अजून नाव नाही ठेवलं.
नाव नाही ठेवलं अजून. तर आता रंजिता लवकरच जाणार आहेत ना तुम्ही?
बारसं करायचं बाकी. हो हो.
हा, तर कल्याणीच्या माहेरी जाईल तेव्हा तुम्हाला बघायला मिळेलच. झालं?
<laughs>
तर जयेशची बेबी बघायला मिळणारच आहे तुम्हाला.
आ लागलं मला.
प्रथाची बहीण.
प्रथा माझा तो.
अरे ए, पण छोटीशी प्रथा मग आता दिदी झाली.
किती झाली?
हा, प्रथा दिदी झाली, प्रथा दिदी.
हो, प्रथा दिदी झाली.
दोन महिन्याची झाली का?
झाले झाले.
हो, झाले, दोन महिने झाले. सत्तावीस तारखेला दोन महिने आले.
आता प्रथाचा प्रमोशन झाला आता.
अरे आपण हे होतं ना, भा भाऊबीज होतं त्या दिवशी ना.
हा.
जयेश घाईघाईत गेला होता भाऊबीजच्या दिवशीच ना.
हो, हा, ते चेकअपला न्यायचं होतं वाटतं काय
हा, त्याच्यानंतरच झाली ना.
हो.
नंतर झालं.
त्या
आम्ही दुबईला होतो तेव्हा झाली ना.
प्रथा गेली.
न नरेश.
दुबईला नाही नाही,
नाही, आता आठवत नाही मला.
थायलंडला होतो.
तुम्ही कुठे मावशीकडे होत्या.
बघ कुठे गेली ती.
कुठे आहे प्रथा?
हा,
नाही नाही नाही, आम्ही दोघं पण एकत्र होतो ना त्या दिवशी.
नाही, पण रोहन पण नव्हता इथे.
नाही नाही, मावशीकडे होता तुम्ही.
तुम्ही दोघं नव्हते, तुम्ही दोघं.
पण रोहन पण नव्हता.
दादा पण होता, आम्ही लास्ट
हा, मावशीकडे होते.
नाही, ऐक ऐक, थांब थांब.
पहिला पण.
ते काय पण असो, त्या दिवशी पण एक स्टोरी घडली, पण ती नंतर, आज नाही, ते नाही, ते वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगू.
ते ठीक आहे, ठीक आहे.
त्या दिवशी जी गंमत घडली.
हो, तिची स्टोरी किती गंमत झाली होती.
हा, नाही तर मग आपण एक काम करू.
हा,
ऐक ऐक रंजिता, तुम्ही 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 तिकडे जातील ना त्यावेळेला जयेशच्या तोंडूनच ते ऐकूया.
नाही यार. हा, सिरियसली,
हा, हे हे नको, हे व्हिडिओमध्ये नको, ते त्या दिवशीच कळेल सगळ्यांना.
म्हणजे ती स्टोरी ऐकून मला इतकं हसायला आलं, इतकं हसायला येत होतं.
नाही नाही, आता काय नको, त्या दिवशीच सांगूया. ए नवलेश, तुम्हाला आता किती आवाज आला असेल माहिती नाही या गोंगाटामध्ये. तर फायनल बात अशी आहे की जयेशला मुलगी झाली आहे, जयेश आणि प्रियंकाला. लवकरच तुम्हाला बघायला मिळेल. काय नाव ठेवलं ते पण कळेल, कारण नाव ठेवलं नाही आहे.
बारसं नाही केलं अजून.
ओके, आणि पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या
हार्दिक
तुम्हाला.
खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षामध्ये कोणी काय काय अ, ठरवलं असेल? काय ठरवलं नवीन? काय ठरवलंय?
लवकरच कळेल.
अच्छा, ते पण सांगायचं नाही. तू काय ठरवलंय? नाही.
उद्या.
उद्या उद्या ठरवणार असा.
हा, उद्या ठरवणार.
हा, मी पण ठरवलंय नवीन वर्षामध्ये मी पण.
मी सांगतो काय ठरवायचे, मी सांगतो काय ठरवायचे.
हा हा.
ती उद्यापासून दोरी उड्या मारणार आहे.
काय?
हा.
दोरी उड्या.
का?
मला वजन कमी करायचं.
हिला वजन कमी करा.
अरे, वजन आहे का तुझ्या?
हा?
मला वजन कमी करायचंय.
हे मी बोलला गोष्टी वेगळी आहे.
मला वजन
ती सांगते, ती मला सांगते तुम्ही
अरे तुझ्यामध्ये आहे कुठे काय? हा.
वजन वाढेल.
सायकल मला रिपेअर करून देत नाही, मग मी दोरी उड्या मारेल.
अरे ती सायकल घेऊन चालव ना, आपली आहे ना एवढी मोठी.
मग मला चालू करायची म्हणून मी
नवलेश, तिला सायकल चालू करू दे.
हा?
प्राणायाम करायचं. ऐक, नवीन वर्षापासून आपण ना पण घेऊया की प्राणायाम करायचं मॅक्झिमम.
चालू आहे ना सायकल? मोठी वाली सायकल ना? चालू आहे.
ऐक ऐक, ए- एक मिनिट. मी मी तर बोलू ना, तू
फक्त हवा मारायचं.
बाबा, बंद कर सोनू तो आवाज.
शाळेत पण जाशील ना, पंधरा मिनिट पोहोचशील ना सायकल?
सायकल घेऊन जा, हा. वजन कमी करायचं तर.
जायचंय तुला? हिला करून दे ना सायकल, ती मोठीवाली.
तर सायकलला पुढे बास्केट लावा, त्या प्रथा बसा पुढे, दोघे जातील त्या.
आठवणीने सायकल हिला करून दे, ती मोठीवाली सायकल आहे ती. ओके.
फक्त हवा नसेल ना त्याच्या, बाकी सगळं बरोबर आहे.
हा, आवाज नसणार.
हा.
स तू दिवसा चालव आणि संध्याकाळी तू चालव आल्यावर, ठीक आहे?
रवी.
दोघींचं पण काम.
कधी पण संध्याकाळी
नवीन वर्षामध्ये मला पण वजन कमी करायचं थोडंसं.
ओके.
मी पण वजन
प्रतीक,
वजन म्हणजे पोट माझं जास्त वाढलंय.
कमी करणार आहे. सगळे वजन कमी करणार आहेत.
मला पण मला स्टॅमिना वाढवायचा आहे, म्हणजे मला वजन नाही कमी करायचंय, पण
प्रतीक, ह्या दोघीही वजन कमी करणार, मग आपण काय करायला पाहिजे?
चालता चालू दे.
बॉडीचा स्टॅमिना अजून वाढला पाहिजे, काम करण्याची क्षमता अजून वाढली पाहिजे, माणसाला थकवा नाही आला पाहिजे.
ठीक आहे.
असे मला नाही येत, पण थोडंसं अजून एनर्जी वाढली पाहिजे असं बॉडीची.
आपण सगळे फॅमिली मिळून सगळंच वजन कमी करूया.
आणि मी असं ऐकलंय की प्राणायाम केल्याने एनर्जी बॉडीची वाढते जास्त. कुलकर्णी सर होते आमच्यासोबत आता रणोत्सवच्या ट्रिपला आणि त्यांची व्हिएतनामची ट्रिप पण आपल्यासोबत झाली. त्यांचं वय एवढं आहे, पण त्यांना तू बघशील ना तर म्हणजे असे वाटतात की फुल एव्हरग्रीन, हसतच असतात आणि फुल एनर्जीमध्ये असतात. ते म्हणतात की मॅक्झिमम प्राणायाम करायचं, म्हणजे तू प्राणायाम कर आणि तुझं तर एवढं म्हणजे एक्झॉस्ट होते ना बॉडीमध्ये एनर्जी, तर तू ते कर. तर म्हटलं की आता करायचं.
चला, आपण फॅमिली सगळ्यांनी ठरवूया आणि वजन कमी करूया पुढच्या वर्षाचं प्रण सगळ्यांचा. Okay, family ready?
Yes.
असं नाही, येस जोरात.
Yes!
मग एकदा बोला सगळ्यांनी, हॅपी न्यू इयर.
Happy New Year!
उद्या भेटूया सकाळी नऊ वाजता. Bye bye.